नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार. छत्रपती शिवरायांच्या गड किल्ल्यांना जागतिक सन्मान मिळाला आहे. या निमित्ताने शिवसेनेच्या वतीने पालघरमध्ये जल्लोष करण्यात आला. यामध्ये रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी तसेच तामिळनाडूतील एक जिंजी या 12 किल्ल्यांचा समावेश आहे. युनेस्कोने शिवरायांनी उभारलेल्या 12 ऐतिहासिक गड किल्ल्यांना हेरिटेज दर्जा दिला आहे. यामुळे महाराष्ट्राचा शौर्य वारसा जगाच्या नकाशावर अधोरेखित झाला आहे. या ऐतिहासिक घोषणेनंतर पालघरमध्ये शिवसेनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौकात जल्लोष करण्यात आला. यावेळी महाराजांना मानवंदना देण्यात आली. या प्रसंगी पालघरचे आमदार राजेंद्र गावित, शिवसेना जिल्हा प्रमुख कुंदन संखे यांच्यासह शिवसेनेचे अनेक जिल्ह्यातील शहर व तालुका पातळीवरील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पहा यावेळेस शिवसेना जिल्हा प्रमुख कुंदन संखे काय म्हणाले. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.
महाराष्ट्रातल्या आज आपल्या महाराष्ट्रातला सर्व शिवप्रेमींकरता अत्यंत, केवळ महाराष्ट्राचा नव्हे जगभरातल्या शिवप्रेमींकरता खूप अभिमानाचा दिवस आहे. कारण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्यानंतर आपण आपल्या कार्याची सुरुवात करतो आणि आपल्यातला स्वाभिमान जागा होतो, महाराष्ट्राचा कणा जागा होतो, असा आपल्या सर्वांचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या गडकिल्ल्यांची निर्मिती केली, आरमार उभं केलं, आधुनिक तंत्रज्ञानाने गडकिल्ले उभे केले, अशा आपल्या छत्रपती शिवरायांच्या गडकिल्ल्यांना युनेस्कोने म्हणजे जागतिक दर्जावर युनेस्कोने आपल्याला त्याला हेरिटेजचा दर्जा त्यांनी आज त्याला मान्यता दिलेली आहे. आणि त्या मान्यतेमुळे आज आपलं छत्रपती शिवरायांनी 400 वर्षांपूर्वी बांधलेले गडकिल्ले जगाच्या नकाशावर आलेले आहेत. जगातील पर्यटक आज या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये येणार आहेत. ही आपल्या सर्वांकरता अत्यंत अभिमानाचे दिवस आहे. आणि ज्या गडकिल्ल्यांकडे जाणारे आपले तरुण मुलं आज त्याचं संवर्धन करण्याचा प्रयत्न करतायत. लाखो शिवप्रेमी आज रायगडावर असेल, जे काही महाराष्ट्रासह तामिळनाडूमध्ये असले एकूण 12 गडकिल्ल्यांचं संवर्धन या माध्यमातून होणार आहे. पालघर शहरातील पालघर विधानसभेचे आमदार राजेंद्रजी गावित साहेब असतील, आम्ही सर्व जिल्ह्यातील पदाधिकारी तिकडे उपस्थित आहोत. आणि आज पालघरवासीय म्हणून, पालघर जिल्ह्यातील सर्व शिवप्रेमी म्हणून आणि शिवसेनेच्या वतीने आज आम्ही जल्लोष साजरा करतोय. हा जल्लोष छत्रपती शिवरायांच्या शौर्याचा आहे, त्यांनी केलेल्या सामर्थ्याचा आहे, त्यांनी आज महाराष्ट्राची जी प्रतिमा आहे ती जगाच्या उंचीवर नेऊन ठेवली याचा आहे. आणि आम्हाला अभिमान आहे, आम्हा सर्वांना अभिमान आहे की आम्ही अशा महाराष्ट्रात राहतो, अशा पालघर जिल्ह्यामध्ये राहतो की ज्यांच्या महाराष्ट्राचं नाव छत्रपती शिवरायांमुळे जगभरात घेतलं जातं. आणि आज त्यांच्या शौर्याला सलाम देण्याकरता, मानवंदना देण्याकरता आम्ही जल्लोष सर्व पालघरवासियांनी मिळून एकत्र साजरा केला आहे. आणि हा अभिमान याकरता आम्ही सरकारचं, महाराष्ट्र सरकारचं, आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कारकिर्दीमध्ये ही सगळी वाटचाल सुरू होती मिळण्याकरता, त्यांचं, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचं, मोदी साहेबांचं, आम्ही सर्वांचं आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना मिळून छत्रपती शिवरायांना मानवंदना देतो.
छत्रपती शिवाजी महाराज.